भाऊ, तुम्हाला सर्वप्रथम वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. येणारं वर्ष भरभराटी जाव. पण तुम्ही राजकीय माणूस आहात आणि तुमच्या नसानसामध्ये राजकारण आहे. तर मागच्या वर्षीचा वाढदिवस आणि त्यानंतर विधानसभा आणि लोक लोकसभेची परिस्थिती, आपल्याला हवं तसं यश मिळालं नाही. आता नवीन वर्षात काय संकल्प आहे आणि पार्टीची पुनर्बांधणी तुम्ही कशी करता?
संघटनेच्या बांधणीसाठी भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष म्हणून यवतमाळ जिल्ह्याच्या सर्व बांधण्या सध्या संघटन पर्वाअंतर्गत चालू आहे आणि जवळपास यवतमाळ जिल्हा बूथ समित्यापासून तर आता मंडळ निवडणूक पर्यंत जवळपास पूर्ण प्रक्रिया आटपत आलेली आहे. जवळपास साठ टक्क्याच्या वर बूथ यवतमाळ जिल्ह्यामध्ये सध्या गठीत झाले आहे आणि विशेषतः वणी आणि यवतमाळ विधानसभेत विशेष करून बूथ बांधणीकडे जास्त लक्ष देण्यात येत आहे आणि पुढच्या येणाऱ्या काळामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे त्याच्यावर भारतीय जनता पार्टीचा झेंडा लहरवणं हे आमचं भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांचं उद्दिष्ट आहे. येणाऱ्या नवीन वर्षात हाच ध्यास आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आम्हाला विजयी प्राप्त करायचा आहे. हा आमचा नवीन संकल्प आहे. या नवीन वर्षामध्ये निवडणुकीमध्ये जय पराजय हा चालू असतो, परंतु केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये जर परिस्थिती पाहता दोन्ही ठिकाणी भारतीय जनता पार्टीची सरकार आहे आणि या सरकारमध्ये जे लोक बसले आहे ते संघटनेप्रती तेवढे संवेदनशील आहे आणि जनतेच्या विकासाप्रती तेवढेच कर्तव्यदक्ष आहे. त्यामुळं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आम्हाला शंभर टक्के यश मिळेल यात काही आम्हाला शंका नाही.
वाढदिवस आणि कार्यकर्त्यांचं, नेत्यांचं, पदाधिकाऱ्यांचं इतकं प्रेम मी पाहत आहो की एकसारखं कार्यकर्त्यांचा ओघ सुरू आहे शुभेच्छा देण्यासाठी, याबद्दल काय म्हणाल? म्हणजे तारेंद्र भाऊची म्हणजे जे इतकं प्रेम कसं काय तारेंद्र भाऊ?
हे कार्यकर्त्यांनी केलेलं प्रेम आहे. आपण समाजामध्ये राहत असताना सगळ्यासोबत ग्राउंड लेवलवर राहून जे काम करतो आणि सगळ्यांसोबत जुळून राहण्याचा जो प्रयत्न करतो, आपण जे देतो ते आपल्याला परत मिळते. टेक रिस्पेक्ट, गिव्ह रिस्पेक्ट, द्या दोन्ही हातांना परत घ्या, हा निसर्गाचा नियम आहे. कदाचित तोच नियम इथे लागू असेल.
तर मित्रांनो, हे जिल्हाध्यक्ष तारेंद्र भाऊ बोर्डे ज्यांचा आज वाढदिवस आहे आणि एकसारख्या कार्यकर्त्यांचा ओघ सुरू आहे.
तारेंद्रभाऊ बोर्डे यांचं कार्य खूप महान आहे. आज सगळ्या कार्यकर्त्याला, छोट्या मोठ्या कार्यकर्त्याला घेऊन <clears throat> चालणारे एकमेव नेते आहे. त्यानिमित्त खरंच तर माझ्या मित्रमंडळीतर्फे आणि वणी विधानसभेतर्फे मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुढील वाटेलबद्दल मी शुभेच्छा देतो आणि त्यांचं असंच कार्य सतत राहू द्यावं आणि जनतेसाठी ते सतत सेवा करते.
तारेंद्र भाऊ बद्दल आमचं असं मत आहे की बा तारेंद्र भाऊ जेव्हा तालुक्याचा आणि ग्रामीण भागाचा दौरा करत असतात, लहान मोठा कार्यकर्ता न पाहता, तो गरीब आहे का श्रीमंत आहे असं न पाहता, तो प्रत्येक कार्यकर्त्याला जवळ घेऊन बसतो, बोलतो आणि त्या पद्धतीनं कार्यकर्ता त्यांच्या जवळ जात आहे. आणि अशी म्हण आहे आमच्या भारतीय जनता पार्टी, वर नरेंद्र, राज्यात देवेंद्र आणि खरंच जिल्ह्यात तारेंद्र.
तारेंद्र भाऊ युवा मोर्चाचं काम करत असतानापासून मी तारेंद्र भाऊचं काम पाहत आहोत आणि त्यांच्या कामामुळे ते वणी शहर एवढ्या मोठ्या वणी शहराचे नगराध्यक्ष झाले आणि त्या त्यांचा जो कामाचा व्याप आहे अतिशय म्हणजे मनाला भोवणारा आहे, त्यामुळे त्यांचा जन जनतेमध्ये लोकप्रियता आहे.
पार्टीचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय तारेंद्र भाऊ बोर्डे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा. एक अष्टपैलू असे व्यक्तिमत्व असलेले आमचे सहकारी आदरणीय तारेंद्र भाऊ सर्वांना घेऊन चालणारे तसेच संपूर्ण जिल्ह्यात परिचित असलेले असे व्यक्तिमत्व असल्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा तारेंद्र भाऊच्या नेतृत्वात निवडणुका लढणार आहोत.
आज तारेंद्र भाऊ बोर्डे यांचा वाढदिवस. आज सगळ्या जनतेने भाऊला शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या कार्यालयामध्ये सगळेजण येत आहे व त्यांना शुभेच्छा देत आहे.